आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
परंडा शहरातील नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळीचा आखाडा पेटला आहे. परंडा शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाकीर सौदागर यांच्या बाजूने वातावरण निर्मिती झालेली दिसत आहे. जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवणारे जाकीर सौदागर आणि प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार इरफान शेख आणि जगताप कमल अरुण यांच्या प्रचार दौऱ्याला परंडा शहरातील आणि प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बुधवारी रात्री प्रचार दौऱ्याचा शुभारंभ टिपू सुलतान गोल्डन चौकातून झाला. या प्रचार फेरीने शिकलकर गल्ली, नालसाब गल्ली, जुना सरकारी दवाखाना, भीमनगर पल्ला गल्ली, मंगळवार पेठ, शिवछत्रपती चौक आणि सोमवार पेठ या भागांना प्रचार फेरीने कड येडा मारला. या प्रचार फेरीमध्ये उमेदवारांनी डायरेक्ट मतदारांशी संवाद साधला. संवादामधून विकासाचे ध्येय, स्वतःचा संदेश मतदारापर्यंत पोहोचवला. परंडा शहरातील दर्गा येथे आदराने चादर अर्पण केली. अनेक थोर मान्यवरांकडून उमेदवारांचा सत्कार करण्यात आला. प्रचाराला निघण्याअगोदर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाकीरभाई सौदागर आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी हजरत खाजा बदरुद्दीन दर्गा, खलील मोती साहेब दर्गा येथे चादर अर्पण करून प्रार्थना केली. यावेळी अनिस बाळाभाई, माजी नगरसेवक जमील बाळाभाई आणि चौधरी कंपनी आणि वस्ताद कुरेशी, फयाज कुरेशी, बाबा कुरेशी, उस्मान वस्ताद, जुबेर दखनी, शकील कुरेशी, फिरोज तांबोळी, अध्यक्ष पदाचे उमेदवार जाकीर सौदागर तसेच प्रभाग क्रमांक 7 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार इरफान शेख आणि कमल जगताप यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंके, मतीन जिनेरी, मोहसिन सौदागर, सुनील जगताप, बबू जिनेरी, बच्चन गायकवाड, दत्तात्रय जयंत शिंदे, तन्वीर मुजावर, सोनू सौदागर, सादिक शेख यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.